महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योगाचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर हळदीचे पीक घेतले जाते. हळद काढणी हंगाम झाल्यानंतर हळदीला वाळवण्यासाठी साधारणतः 15 ते 20 दिवसाचा कालावधी लागतो. या कालावधीत हळद वाळवण्यासाठी ठेवल्यास पावसामुळे हळद भिजत असते व शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर नायगाव येथील शेतकरी दयानंद भालेराव यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत कच्ची हळद विकत घेऊन त्यावर प्रक्रिया करण्याचा उद्योग नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील Kushnur MIDC येथे प्लॉट नंबर D32मध्ये दिनांक 24 फेब्रुवारी रोजी महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग सुरू केला आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आता हळद वाळवून शिजवून विकण्याची मेहनत वाचणार असून कच्च्या हळदीची खरेदी ही महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योगामार्फत केली जाणार आहे. याच महालक्ष्मी उद्योग समूहाचा शुभारंभ नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीत केशव पाटील चव्हाण, तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन श्रीनिवास पाटील चव्हाण, उपनगराध्यक्ष नायगाव नगर परिषदेचे विजय पाटील चव्हाण, माजी सभापती सय्यद रहीम, नगर परिषदेचे गटनेते सुधाकर पाटील शिंदे, उत्तम नादरे सरपंच प्रतिनिधी कुशनूर, पंढरीनाथ कमठेवाड माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यासह आदींची यावेळी उपस्थिती होती.
आज हळद प्रकल्प उद्योगाचं उद्घाटन झालं.
आज Kushnur MIDC मध्ये माननीय दयानंदजी भालेराव यांच्या वतीने महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूहाचा आज या ठिकाणी त्यांनी भव्य शुभारंभ सोहळा या ठिकाणी ठेवला होता. मी महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूहाला शुभेच्छा देतो आणि निश्चितच नायगाव तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये हळद उत्पादक शेतकरी हे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि हळद पिकवल्यानंतर त्याची पुढची जी प्रक्रिया असते थोडीशी क्लिष्ट असते आणि ती प्रक्रिया सोपस्कर करण्यासाठी दयानंदजी भालेराव यांच्या माध्यमातून महालक्ष्मी हळद प्रक्रिया उद्योग समूह या ठिकाणी शुभारंभ की त्यांनी जे केलेला आहे, निश्चितच शेतकऱ्यांना याची भरपूर मदत होणार आहे. आणि मी दयानंदजी भालेराव त्यांच्या परिवाराला परत एकदा महालक्ष्मी हळद प्रक्रिया त्यांनी जे काढले त्याबद्दल मी अशा भरपूर शुभेच्छा देतो.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात कृष्ण असलेला हळद, ओली हळद आपण घेणार आहात, एक उद्योग सुरू केलेला आहे, काय सांगाल याची? बघा सर, कॅमेऱ्यात.
हे नवीन उद्योग आहे आपल्या एरियामध्ये, हा कच्च्या हळदीचा उद्योग नाही आणि शेतकऱ्याला जो त्रास झाला आजपर्यंतच्या काळामध्ये पावसामुळं वाऱ्या वादनामुळे झाला आहे, तर त्याला कुठेतरी शेतकऱ्याला सहकार्य करावं आणि शेतकऱ्याला कुठेतरी सहकार्य झालं पाहिजे ह्या उद्देशानं हा व्यवसाय उभा करण्यात आलेला आहे. आम्ही त्यांच्या शेतकऱ्यांची कच्ची हळद घेणार आणि त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून ती आम्ही मार्केटला विकू, प्रतवारी करून.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यांनी या उद्योगाला सहकार्य करून त्यांनी आम्हाला कच्ची हळद द्यावी, आणि याच्यामध्ये आम्ही नगदीचा व्यवहार ठेवलेला आहे, म्हणजे उधारीचा व्यवहार नाही. आमच्याकडे हळद दिल्याच्या नंतर लागलीच ताबडतोब त्यांना आम्ही पैसे देणार आहोत.
जसा आपला उद्योग आज तुम्ही उभारला, तसा उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये दुसरा आहे का?
मला तर कुठं आढळून आलेला नाही की आपल्या जिल्ह्यामध्ये हा कच्च्या हळदीचा उद्योग कुठं नाही.
पहिला.
आणि हा माझा पहिलाच उद्योग आहे, हा एक प्रयोग असल्यासारखाच आहे. आणि याच्यामध्ये जर समजा सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या सगळ्यांचं सहकार्य झालं तर हा उद्योग खूप मोठा होईल, एक माझी आशा आहे.
नेमकं कुठून संकल्पना सुचली आपल्याला?
हे मी स्वतः शेतकरी असल्यामुळं मला जो 4 वर्षापासूनचा जो त्रास झाला, त्रासाचा याच्यामध्ये मला पाऊस पडल्यामुळं माझी हळद भिजली, मग त्याच्यात काही म्हणजे काळी पडणे, म्हणजे डागी होणे, हे असं झालं. तर मग माझ्यासारखेच असे किती शेतकरी आहेत की जेणेकरून त्यांना हा असा त्रास भोगावा लागतो. हाच संकल्प घेऊन मी हा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला.
खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आपल्या महालक्ष्मी हळद उद्योग समूहाचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. त्या अनुषंगाने काय सांगाल?
सर, आम्ही कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण यांची जी शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या विषयी जी विकासाच्या बाबतीमध्ये जी तळमळ होती, तीच तळमळ खासदार रवींद्र चव्हाण यांच्यामध्येही आहे.
प्रेरणास्थान.
आणि आम्ही कैलासवासी वसंतरावजी चव्हाण यांचे कार्यकर्ते आहोत. त्यांचं जे ध्येय होतं ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याच पद्धतीने खासदार साहेबही त्याच प्रयत्नात आहे.
ॲड्रेस.
व्यवसाय
नाही, या व्यवसायाचा ॲड्रेस, पत्ता पत्ता.
पत्ता, ॲड्रेस.
हा व्यवसाय कुशनूर येथे D32 या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपली हळद आम्हाला, कच्ची हळद आम्हाला द्यावी.
उद्योगाची सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
आज खूप आनंदाचा दिवस आहे. या जिल्ह्यामध्ये, या नायगाव तालुक्यामध्ये हा उद्योग तर बिलकुलच नव्हता आणि दयानंद भालेराव यांच्या मनामध्ये ही कल्पना आली, ते अत्यंत चांगली आहे. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यामधील कमीत कमी शेतकऱ्यांना याचा खूपच फायदा होईल असं मला वाटतंय. कारण आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे खूप हाल होते ते हळद शिजवण्यामध्ये, तर ते डायरेक्ट शेतामधून ते हळद यांनी सांगितलं तरी भालेराव साहेब ते घेऊन येतील कारखान्यामध्ये आणि त्यांना परतवारी करून मिळेल. ज्याच्या अगोदर या कुशनूर MIDC मध्ये हा संकल्प कोणी आणला नाही असं मला वाटते. शेतकऱ्यांना फायदा मिळावा, शेतकऱ्यांनी सोय व्हावी आणि ह्या जिल्ह्यामध्ये या उद्योगाला सुरुवात केलेली आहे आणि त्यातल्या त्यात खासदार साहेबांच्या तालुक्यामध्ये खासदार साहेबांच्या कार्यकर्ता म्हणून एक धाडसाचं एक पाऊल उचललेलं आहे त्यांनी. या पावलाला आपल्या सर्वांच्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आपल्या माध्यमातून, आपल्या ह्या मीडियाच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, तमाम शेतकऱ्यांना मी विनंती करतो की हा शेतकऱ्या या कारखाना सुरुवात झालेली आहे. आपण आता ह्या ॲड्रेसवर फोन करून जरी सांगितलं तर हे हळद आपण त्यांच्या शेतामधून उचलण्याचं काम हे आपले छोटे उद्योगपती श्री दयानंदजी भालेराव हे नक्कीच करतील आणि ह्या उद्योगाला, या समूहाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आपल्या माध्यमातून देतो आणि धन्यवाद.